सतत 21व्या वर्षी 3 दिवसीय शिवचरित्र व्याख्यान मालेचं आयोजन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शिवाजी विद्या प्रसारक संस्था धुळे आयोजित शिवजयंती व्याख्यान माला महाविद्यालयाच्या प्रांगणात दिनांक 17, 18 व 19 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8 वाजता शिवजयंती निमित्त 3 दिवस शिवचरित्र व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. सन 1908 या वर्षी या संस्थेची स्थापना झाली. 2004 या वर्षापासून सतत शिवचरित्र व्याख्यानमाला नॉर्थ पॉइंट स्कूलच्या प्रांगणात आयोजित करण्यात येत असते. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा व घेण्यात येत असतात. तसेच याही वर्षी वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. प्रथम, द्वितीय आणि तृतीय उत्तेजनार्थ बक्षिसं विद्यार्थ्यांना देण्यात आली. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी पहिले पुष्प संभाजीनगर येथील शिवव्याख्याते श्री निलेश चव्हाण यांनी गुंफले. विषय होते शिवरायांना का आठवावे. तसेच यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे उपस्थित होते. शिवप्रेमी नागरिक व संस्थेचे प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मराठवाड्याचा युवा वक्ता म्हणून सन्मानित करण्यात आलेले आहे. पसायदानावर अनेक ठिकाणी व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून सरांनी काम केलेले आहे. तसेच सरांनी ई बुकसाठी देखील आवाज दिलेला आहे.
शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी.
अतिशय कौतुक.
तो फार सुंदर म्हणतो की न यात्रा अच्छी है न ट्रेन के भीतर की परिस्थिती, न यात्रा अच्छी है न ट्रेन के भीतर की परिस्थिति, लेकिन गाड़ी नंबर और गाड़ी के आने और जाने के समय की सूचना देती तुम्हारी आवाज अच्छी है, कुछ चीजें अब भी अच्छी है. मला वाटतं सगळीकडे निराशेने भरलेलं वातावरण सभोवताली तुम्हाला आणि मला जाणवत असताना शिवछत्रपतींच्या नावानं जागर आपण केला पाहिजे हा विचार मनात धरून श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं ही व्याख्यानमाला 17, 18, 19 असे सलग 3 दिवस सुरू राहणं म्हणजेच काहीतरी निश्चित चांगलं घडतं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत, यापेक्षा मोठं भाग्य मला वाटत नाही. त्यामुळे सर्वप्रथम मी संस्थेचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं येण्याची संधी दिली.
छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ST Patil साहेब, प्रमुख उपस्थिती लाभलेले व्याख्यानमालेला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असायचे, पण दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. पण त्यांनी जी ही व्यवस्था घालून दिलेली आहे, त्यांनी जे रोपटं लावलेलं आहे, त्याचा वेलू कुठेतरी वाढत जातो आहे आणि त्यामुळेच हा वृक्ष तयार झालेला आहे. आणि मला माहिती आहे की जी व्यवस्था इतकी उत्तमरित्या लागलेली आहे की त्यांच्या पश्चात सुद्धा येणाऱ्या अनेक काळ ही व्याख्यानमाला अशी सुरू राहणार आहे. कारण उत्तम नियोजन अतिशय, SP साहेब सुद्धा मगाशी म्हणाले की अत्यंत उत्तम नियोजन असलेली ही व्याख्यानमाला आहे. आणि त्यानंतर कुणालजी पाटील यांचं सुद्धा मी आभार मानतो. ते या गोष्टी करते. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर बलाढ्य औरंगजेबाशी 7 वर्ष लढा देणाऱ्या, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली शासक गेलं पाणी, रामराणी ताराराणी भद्रकाली कोपली अशी कीर्ती असणाऱ्या ताराराणी बाईसाहेबांच्या लेखी डिप्रेशनच्या गोष्टी करतात. अरे असं असेल तर याचा अर्थ शिवचरित्राचा ध्यास आम्ही घेतला नाही, म्हणून आमच्यात विश्वास निर्माण झाला नाही. त्याकरता छत्रपतींच्या विचारांचा जागर आहे आणि मराठा साम्राज्याची माहिती तुम्हाला आणि मला घ्यावी लागेल. त्यातलं अक्षर अक्षर मनावरती कोरावं लागेल. एक कोण कुठला हिंदी कवी राणा प्रतापांबद्दल म्हणून गेला, ते शिवरायांच्या चरित्राबद्दल सुद्धा तंतोतंत लागू होतं. ते म्हटलंच पाहिजे की रे जीवन में ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना और शौर्य कभी सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना. याचा अर्थ कधी हताश वाटत असेल, निराश वाटत असेल, सगळ्या आशा आता जीवनामध्ये संपल्यात असं वाटत असेल, तेव्हा आशेचा एक किरण म्हणून एकच गोष्ट तुमच्या आणि माझ्यासमोर उभी राहते, ते म्हणजे शिवचरित्र आहे. आजही ते कित्येकांना उभं करताय, कित्येकांना प्रेरणा देत आहे. आणि महाराज जेव्हा होते तेव्हाही त्यांनी कित्येकांना उभं केलं, लढायला लावलं. एका वाक्यात सांगू तुम्हाला काय दिलं? स्वप्न पाहण्याचं धाडस दिलं. स्वप्न सुद्धा कोणी पाहायला तयार नव्हतं की आपण हे करू शकतो, आपल्याकडे होऊ शकतं. एक तरुण छत्रपतींना भेटायला आलाय. हे तरुण म्हणजे बुंदेलखंडचा बुंदेला, छत्रसाल बुंदेला. हे छत्रसाल बुंदेला यांचं सगळं आयुष्य औरंगजेबामुळे समाप्त झालं. वडील संपले, आईनं आत्महत्या केली, सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. पण तरी सुद्धा एक छत्रसाल बुंदेला काय करताय? औरंगजेबाची चाकरी करताय, औरंगजेबाचीच नोकरी करताय. पण राहू राहू ते वाटतंय ना, आणि ज्याच्यामुळे सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं त्याचीच आपण गुलामी करतो, त्याचीच नोकरी करायची. आणि तिकडे तो सह्याद्रीचा राजा आपलं राज्य निर्माण करतोय, स्वराज्य निर्माण करतोय. जर आपल्याकडनं होत नसेल तर आपण एक करू शकतो, त्या राजाची मदत करू शकतो, स्वराज्यात सामील होऊ शकतो आणि तिथून लढा देऊ शकतो. असा विचार करत छत्रसाल बुंदेला छत्रपतींना भेटण्यासाठी आले. भेटले, छत्रपतींना म्हणतात, महाराज मला तुमच्या सैन्यात घ्या, स्वराज्यात सामील करून घ्या. छत्रपती म्हणतायत, तुमच्यासारखा वीर योद्धा.